नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सर्वांचा लाडका बकासूरबद्दल मी तुम्हाला अपडेट देणार आहे की बकासूर मौजे सातेवाडी मैदानात पळताना दिसणार की नाही, जर पळणार असल्यास पैरा कोणासोबत असू शकतो, तर हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर बरेच जणांचा एक प्रश्न निर्माण झाले, संभ्रम निर्माण झालेत की बकासूर सातेवाडी मैदानात पळणार नाही असे काही जण म्हणायला लागलेत. पण काय खरं काय खोटं, मी सूत्रांकडून अपडेट घेतलेली आहे, त्यामुळे मी हे तुम्हाला खात्रीशीर सांगणार आहे. मागे झालेलं मौजे काझडच मैदानात, या मैदानात काही कारणास्तव बैल बकासूर पळाला नव्हता. त्याच मी कारण सांगतो, त्या दिवशी सांगितलं नव्हतं. त्यांच्या घरामध्ये चुलते ऑफ झाले होते, म्हणजे नातेवाईक ऑफ झाले होते. त्यामुळे बकासूरच नियोजन अचानकपणे कॅन्सल केलं होतं मौजे काझडला म्हणून. त्यामुळे काहींची चर्चा आहे की सातेवाडी मैदानात देखील आपला बकासूर पळणार नाही. पण भावांनो, तुमच्यासाठी मी खास अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूर आपणाला मौजे सातेवाडी मैदानामध्ये चोवीस ऑक्टोबरला वार शुक्रवार शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मी अपडेट घेतलेली आहे मित्रांनो सूत्रांकडून. बकासूर आपला चोवीस तारखेला सातेवाडी मैदानात महाराष्ट्र केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसेल. तर पैरा कुणासोबत? तर मी तुम्हाला आधी पैरा एक सांगितला होता फिक्स सातेवाडी मैदानातील, तो म्हणजे टॉपची जोडी कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि घोटचा सर्जा, ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि घोटचा सर्जा हे मौजे सातेवाडी मैदानात ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. काही जण बकासूरच नाव चिमण्यासोबत जोड लावले, पण चिमण्या भावांनो सातेवाडी मैदानात पळणारच नाही, तो डायरेक्ट नऊ तारखेच्या फॉर्च्युनर मैदानात पळणार आहे. त्यामुळे चिमण्या पैरा नाहीच आहे. मग कोणासोबत? तर भावांनो, माझा अंदाजने मी सांगतोय, मला अजून पैरा माहिती नाही, पण ज्यासोबत चर्चा आहे, पण टॉपचाच पैरा आहे म्हणून मी अंदाज सांगतोय. तर तो कोणासोबत? टोटल तीन नाव घेतोय. पहिलं नाव म्हणजे वेगाचा शेवट सर्जा, दुसरं नाव म्हणजे मेहरबान, तिसरं नाव म्हणजे लखन. या तिघांपैकी एक पैरा असू शकतो, कारण की टॉपचाच पैरा आहे कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि आहे कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि घोट सर्जा ही जोडी पळणार आहे आणि चिमण्या तर नाहीच आहे. म्हणून माझा एक वैयक्तिक अंदाज आहे की वेगाचा शेवट सर्जा किंवा मेहरबान किंवा लखन सोबत आपला बकासूर चोवीस तारखेला सातेवाडी मैदानात पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. भावांनो, ही अपडेट कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद भावांनो.